मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजित दादा, तुम्ही पहा, या दहा दिवसाच्या आत तुम्हाला ती ब्रेकिंग न्यूज तुमच्या सर्व चॅनलवर देण्याची व्यवस्था सरकारतर्फे आम्ही करू.
हां हां थांबा, मी आलो पाच.
दहा दिवसात न्याय.
मराठा आरक्षणासंदर्भात.
दहा दिवसात हा विषय संपवायचा आहे.
येस.
शेवटी कोणीही राजकारण करणार, त्यांच्या राजकारणाशी मला घ्यायचा द्यायचा नाही. मला एकच बोलायचं आहे का ओबीसी समाजावर अन्याय न होता मराठा बांधवाला कायद्याच्या चौकटीमध्ये बसून न्याय देता येईल.
जरांगे नाही नाही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं जाईल. हे ती सगळे सोयऱ्याचा मुद्दा आहे, तिथं अडले सगळं.
याच्या याच्याबद्दल सन्माननीय मुख्यमंत्री सातत्याने तासोन तास मीटिंग घेऊ लागले, चर्चा करू लागले, विधी तज्ज्ञाशी चर्चा करतात, काही रिटायर जस्टिस असतात त्यांच्याशी, जे काही विधी तज्ज्ञ जे सन्माननीय वकील महोदय आहे मोठे दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये काम करणारे, त्यांच्याशी त्यांची चर्चा चालू आहे. अधिकाऱ्यांना बोलवतात, दोन दोन तास चर्चा करू लागले. मराठा बांधवाला त्यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर हात ठेवून शपथ घेतलेली आहे. आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की त्याला ते न्याय देणार.
मग ते कधी करणार आणि रावसाहेब दानवे त्याला येणार आहे.
आला आता हे लफडा, आता तो विषय बंद झाला.
बंद झालेलं आहे.